माझं एक काम होतं, ते जिल्हाधिकारी यांना फोन करायचं. दीदी म्हणल्या, मी म्हणलं साडे अकरा वाजले, उद्या येतो. नाही, या जिल्ह्याचा पालकमंत्री या टाइम पर्यंत काम करतो तर माझा जिल्हाधिकारी सुद्धा मी झोपू देणार नाही. सामान्य माणसाच्या कामासाठी कर्तव्य दक्ष आपल्या पालकमंत्री, खरंच अभिमान वाटावा असं आपलं कार्य आहे. दीदी, मला gangakhed बस स्टँड ते मार्केट यार्ड एवढं दोन वर्ष झालं हे काम खोदून ठेवलंय, जे टेंडर मध्ये पूर्ण आहे, पण विकासाच्या नावाखाली माझ्या gangakhed शहराच्या नागरिकांच्या डोळ्यात धूळ जात आहे. दीदी, उगाच खड्डे करून ठेवलेले आहेत ते. ते विकास कशासाठी? तर इथं पूल, मला गंगाखेडला पुलापेक्षाही gangakhed नागरिकांच्या व्यापाऱ्यांचा पोट आपल्या हे पूल जर पोटावर येत असेल तर आम्हाला gangakhed शहरातली वर राहणारी पन्नास टक्के नागरिक रेल्वे गेटच्या वर राहतात. ते मी सांगतो की तब्बल चौदा चौदा वर्षापासून जीव मुठीत ठेवून हे gangakhed शहरातले नागरिक वर प्रवास करतात. जड वाहतूक एवढी आहे किंवा काय होईल हे सांगू शकत नाही. मला आपल्या रूपानं या gangakhed शहराला रिंग रोड हवा आहे, gangakhed नगरपालिकेत मंजूर आहे, जेणेकरून माझ्या या gangakhed शहरावासियांचा कोणताही धोका होणार नाही व येणारी वाहतूक सुद्धा सुरळीत राहिली पाहिजे. यासाठी gangakhed शहराला बायपास हवा हवा आहे. या gangakhed शहरातल्या पाठीमागल्या काळात तिथे पाच पाच वेळेस मी स्वतः घरकुलसाठी उपोषण केली, ती उपोषणं मी सोडवली. आणखीही काही लोकांचे हप्ते पेंडिंग आहेत, त्यासाठी लक्ष घालून आम्हाला पूर्ण घरकुलवाल्यांना मदत व्हावी ही आग्रहाची विनंती. विश्वकर्मा, खरंच विश्वकर्मा एक फाईल दिदी आपण आपल्या ऑफिसला सर्वांना रजिस्टर करून दिलं, एकही रुपये न लागू देता. त्यांना बँका बराबर लोन देत नाही त्या, कारण की आपल्या गंगाखेडला विकासाला व व्यापाऱ्यांना आणखी चालना मिळण्यासाठी ती मदत हवी आहे. gangakhed शहरातील बचत गटांना सुद्धा दिदी आपल्या रूपानं आता मदत व्हावी ही विनंती आहे. नवीन नवीन शहर जसं वाढलं तसं बऱ्याच भागात पालिकेनं आजपर्यंत कुठेही लक्ष दिलं नाही. एक पोल आहे, त्याच्या जवळपास शंभर वायर आहेत. अशा जीवाला धोका होणाऱ्या अशा वस्त्या झालेल्या आहेत. त्यामुळं त्या भागातील लाईटची व्यवस्था व्हावी. आमच्या gangakhed शहराला पाणी गंगेला मुबलक असून डॅम भरून आहे, पण gangakhed ला बारा तेरा चौदा वीस दत्त मंदिरला तर तीन महिने पाणी नव्हतं. त्यांनी शेवटी थकल्यानंतर मला बोलवलं. मी त्या मंदिरात महाराज होते आपले सातचे. मी म्हणलं, महाराज खरं तर आपल्या या भागातील नागरिकांचं स्वागत करावं वाटतं. एवढी सहनशीलता माझ्या त्या भागातील जनता टँकर घेऊ शकत नाही, सामान्य नागरिक राहतात. ही योजना gangakhed ला जी आज चालू आहे, मी नगराध्यक्ष असताना हिचं टीआर घेतला होता. यांना योजनेचं यांना सुरू करायला तब्बल आठ वर्ष प्रतीक्षा करावी लागली, तरी ती योग्य पद्धतीने चालू नाही. मला सर्व गोष्टी योग्य पद्धतीने झाल्या आहेत. gangakhed शहराला एच पी म्हणून हाऊसिंग सोसायटी म्हणून gangakhed नगरपालिकेला योजना शासनाची हवा आहे की जेणेकरून gangakhed नगरपालिकेनं साडेआठ आठशे ऐंशी घरकुल ज्यांना स्वतःची जागा नाही असे घरकुल प्रतीक्षेत आहेत. मला जर वाटलं तर आणखी व्यवस्थित सर्वे केला तर बारा चौदाशे लोकांपर्यंत जातील. सामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे, जेणेकरून आपल्या खरंच देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान यांची खरंच इच्छा आहे की सामान्य ते सामान्य माझ्या माणसाला स्वतःच हक्काचं घर मिळालं पाहिजे. दीदी, आपण याकडे आवर्जून लक्ष घालावं एवढी विनंती. दुसरं, कोरोनाच्या काळात हे म्हणतात विकास विकास, अरे माणूस राहिला पाहिजे तर विकासाला महत्व आहे. विकास कोरोनाच्या काळात एकही नेता रस्त्यावर नव्हता. मी सामान्य सामान्य कुटुंबाच्या अडीच हजार कुटुंबापर्यंत मी सेवा करण्याचा प्रयत्न केला. दीदी, मला त्या काळात कोरोना झाला तरी हटलो नाही आणि सामान्य जनतेसाठी सदैव तीस वर्ष मी रस्त्यावर आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. माझं नशीब आहे की आपल्यासारखा या परभणी जिल्ह्याला खरंच नेता मिळाला. त्यामुळं मी एवढं तुम्हाला ठामपणे सांगतो की gangakhed ला भारतीय जनता पार्टीचा बहुमतात झेंडा फडकेल्याशिवाय स्वस्त बसणार नाही दिदी. व बऱ्याच गोष्टी या नगरपालिकेत घनकचरा, ज्या कचऱ्यापासून माझ्या शेतकऱ्याला खत निर्मिती व्हावी यासाठी मी माझ्या काळात साडेतीनशे कोटी रुपये खर्च करून मशीन आणल्या. त्या काळात तिथं बांधकाम झालं, पण या आठ वर्षात खत निर्मिती चालू झाली नाही. हे सामान्य माणसासाठी, हे भ्रष्ट राजकारणी सामान्य माणसाच्या विकासासाठी राजकारण करू शकत नाही दिदी. हे फक्त gangakhed चा जर विकास पाहिला तर मी तुम्हाला सांगतो, आता झालेली कामं ही सुद्धा अशा हातानं आम्हाला आमच्या पत्रकारांनी काल दाखवलं, आपल्या हातानं असं करतायत. एवढे सिमेंट रोड म्हणजे एवढ्या निकृष्ट दर्जाचे ते सहा सात थर हे इस्टिमेटला आहे, पण प्रत्यक्ष दोन ते अडीच थर आहेत. हे विकास, अरे बाबा, विकास माझ्या सामान्य माणसाच्या सेवेसाठी असला पाहिजे. माझी जनता, मी जनतेच्या दारात आहे. दिदी, gangakhed च्या जनतेला कुणाच्या दारात उभा राहू द्यायची वेळ ही मी येऊ देणार नाही. आपला आशीर्वाद व आपला प्रचंड विश्वास मला आहे, त्याबद्दल आपण आला एका शब्दावर मला जनता दरबार दिला का तर माझ्या या gangakhed तालुक्यातल्या सामान्य माणसाला, या शहरातल्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आपला जनता दरबार खरंच तुम्ही वेळ दिल्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आपण असाच आम्हाला विश्वास राहावा हीच आपल्या प्रसंगी या सर्व जनतेचे सुद्धा आभार मानतो. आपण सर्वजण प्रचंड ताकदीने इथं आलात व आपल्या समस्या आता आपण इथून उठल्यानंतर कापसे मंगल कार्यालयामध्ये आपण सर्वांनी यायचे एवढंच आपल्याला विनंती करतो. आपल्या प्रत्येक.